दीपावली. आपल्या संपूर्ण वर्षातील मोठा सण म्हणजे दिवाळी. दिवाळी हे अनेक सणांचे संमेलन आहे. अश्विन वद्य त्रयोदशीपासून दिवाळीला सुरुवात होते. दीपावली म्हणजे दिव्यांची रांग. या दिवसात घरोघर पणत्या पेटवून रोषणाई केली जाते. दुसरा दिवस नरक चतुर्दशी. भारताच्या उत्तरेकडील नेपाळ भूतानच्या दक्षिणेस प्राग्ज्योतिष या नावाचा प्रांत होता. तेथील नरकासूर नावाचा राक्षस अतिशय दुष्ट व क्रूर होता. आसपासच्या अनेक राजांना त्याने सतावले होते. त्याने अनेक स्त्रियांना कैदेत ठेवले होते. नरकासुराची दुष्टकृत्ये श्रीकृष्णाच्या कानावर आली व त्याने नरकासुराचा नाश करण्याचे ठरवले. युद्ध झाल्यावर श्रीकृष्णाची पत्नी सत्यभामा हिने अश्विन वद्य चौदाच्या पहाटे नरकासुराला ठार मारले. आपण अजूनही नरक चतुर्थीच्या दिवशी पहाटे उठून स्नान करतो, या यशाचा गौरव करतो. नरक चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी अमावस्या येते. ही अमावस्या सणासारखी मानतात. या दिवशी लक्ष्मीपूजन करतात. दुकानदार व व्यापारी लोक हा सण विशेष उत्साहाने साजरा करतात. कार्तिक महिन्यातील पहिला सण म्हणजे बलिप्रतिपदा. साडेतीन शुभ मुहूर्तापैकी हा सण मुहूर्त पूर्ण मुहूर्त आहे. व्यापारी लोकांचे नववर्ष या दिवसापासून सुरू होते. आपले विक्रम वसंतही या दिवसापासून सुरू होते. बलिप्रतिपदेच्या दुसऱ्या दिवशी भाऊबीजेचा सण येतो. या तिथीला रामद्वितीया असेही म्हणतात. या दिवशी जो भाऊ बहिणीकडून ओवाळणी घेईल त्याला भरपूर आयुष्य लाभेल. असा हा दिवस सण पवित्र व मंगल आहे. आपल्या सर्वांशी प्रेमाने व आदराने वागण्याचा निश्चय करूया आणि दिवाळी सर्वांना सुखाची व आनंदाची जावो.